तुमचं काय नाव विनायक माहिती काय झाले पैल फालाय वागा नाही किती वाजता कळलं तुम्हाला सकाळी पहिले पाय दहा आल्यावर आल्यावर तर बैल बसलेलं काय बघायला सगळं रगत मांडी पडलेली दिसली पहिला ही सगळी बघायला कळवलं लागलं नाही कळलं मी राहणार अजून इथे अधिकारी त्यांना फोन केला होता वाघाचा बंदोबस्त वाघाचा काहीतरी वन विभाग अधिकाऱ्यांनी बंदोबस्त करावा इथं माणसांना यायचं जायचं आता भीतीच वातावरण आता शेताकडे यायचं म्हणलं तरी सुद्धा दिवसा सुद्धा यायची भीती वाटायची अशी परिस्थिती झाली आता कधीच आज ता का शिवारात अशी कधीच घटना घडली नाही ही पहिलीच घटना घडलेली त्यातून आणखी लाईट जे रात्र आणि पाळीची लाईट पाळी त्या इकडे लाईट बैलाची गंभीर अवस्था आहे ना त्याला वन विभागाला वाहक पकडण्याचे आणि आदेश दिलेले नाहीत त्याविषयी आपलं काय म्हणत आहे काय माणसानं माणूस एका घेऊन गेल्यावर आदेश यायचे काय त्यांना गो आदेश द्यायची ते आदेश द्या द्यायचे ते आदेश आदेश जनावर गेले आता मुंगशीची दोन तीन जनावर गेली सासुरे ह्याच्याकडे दोन तीन जनावर गेली आता ही जनावर आता चालू जा पहिला आता म्हणून बसला उद्या काय माणूस नेल्यावर ही आदेश अधिकारी त्यांच्या त्यांच्या घरात कोणाचा असल्यावर तेव्हा आदेश आलेशिवाय करणार आधी एखादा माणूसच घेऊन गेल्यावर ह्यांना आदेश येणार का लवकरात लवकर त्यांनी ह्याचा बंदोबस्त करावा ना आता होता शेतात यायचं म्हणलं तर आता कशाला शेतात लक्ष सांगा पाणी सुद्धा आम्ही शासनाकडे काय मागणी शासनागड झालेलं नुकसान एवढी द्यावी आणि त्या वाघाचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा इकडे रात्री पाळीची लाईट चालू आहे रात्री यायचं सुद्धा म्हटलं तर आता भिस्तीच वाटतं बंदोबस्त नाही झाला तर तुम्ही बंदोबस्त नाही झाला तर आम्ही रास्ता रोखू शंभर टक्के करणार शंभर कारण हे आज प्राण्यांवर आहे उद्याला जेवावर सुद्धा येऊ शकतंय हां चला बंदोबस्त घर